आज काय इकडं चाललंय?
चालले अनारसे.
अनारसे. अनारशाचं पीठ इकडं केलंय आणि तिकडं चाललंय गुळ चिराय खिसायचा.
खिसून घ्यायचं, चिरायचं नाही, खिसायचं.
खिसायचा.
पीठ बदललंय, तांदूळ पाण्यातनं काढलं आणि वाटून दळून घेतल्यात. आता पार वाजल्यात 9.
हा, 9 वाजले.
आता तुम्हाला व्हिडिओ काढून सोडायचा आहे, तर म्हणलं आधी गूळ खिसावा आणि ह्यात टाकावा.
तर असं चाललंय.
भांडी घासच तर वाजणार आहे 10-11. आता हे बारीक करून घ्यायचं आहे अजून. गूळ खिसाय वेळ जातो ना, नाही ते बारीक कराय मोठं भांडं असल्यामुळे नाही वेळ गेला.
हम्म.
आता गूळ खिसाय वेळ लागतोय.
माग जरा अंधार आहे तिकडं, ते गॅसच्या टाकीच्या तिकडं, पातल्यांच्या तिकडं, म्हणून तुम्हाला असं लई दिसत असेल.
बलाचा बंडल ह्या बाजूचा आहे, खराब झालाय, तुटलाय, मग ह्याच बाजूचा आहे, त्यामुळे ते
हा, चमकतंय डोळ.
गुळ
तर मम्मी म्हणते की गुळ खिसायला लागतो वेळ, त्यामुळे आधी
हो ना, खिसून म्हणल्यावर त्या चाळणीतनं बारीक पडतंय का, पण खिसणीतनं पटपट नाही पडत आहे. मग ते खिसायचा चाललाय गूळ.
हम्म.
म्हणजे गूळ खिसून म्हणजे मोठं मोठं तुकडं राहिलंय मिक्सरमध्ये ते घालावंच लागतात, पण ते तसंच राहतात.
खिसायच लागतो का गुळ?
मग परत ज्यावेळेस करायला घेईल त्यावेळेस ताण पडण्यापेक्षा आत्ताच थोडा वेळ गेलेला परवडतो. मग गूळ खिसून घ्यायचा आहे. म्हणजे आता उशीर पण झालाय, कुठं भांडी काढत बसा म्हणून म्हणजे चाळणीनंच आपल्या चाळणीतच खिसलाय खिसणीनं, कारण आता चाळणीचं काम झालं की सगळंच घासायचं, म्हणजे खिसून घ्यावा पटकन, त्यात कालवून घ्यायचं.
हम्म. अगं ह्याच्यात असं टाकलाय आणि असं चाललंय.
आजीला आले झोप, त्यामुळं आजी काय हात लावा ना, म्हणून आपलं आपलं
आणि तिकडं आजची देवपूजा आहे.
करा.
आणि आज श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार आहे ना, उद्यापासनं ही आहे ना.
दीदीची मज्जा आहे.
माझी कसली, तुमची पण आहे.
2 दिवस, 2 दिवस दीदीला आता वशात दणकून खायचंय अंडीन बिंडीन. हे साठल्यात ना आता भरपूर महिन्याचे. आणि श्रावण महिन्यात आपण पण खात नाही तर लोक पण खात नाही, त्यामुळं काय होतं, ते अंडी तशीच पडलेत पडलेत म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यात, कोणच शक्यतो खात नाही ना.
हम्म. तसेच पडलेत, माझी फ्रीज मध्ये पडलेत.
आणि शिवच्या माम मोठी मम्मी त्या आल्या ना तर ते नेत्यात, पण यावेळेस ती पण नाही आली, अख्खा श्रावण महिना गेला, त्यामुळे आलेच नाही.
दाखवू का तुम्हाला किती आहे? थांबा वाईस, तुम्हाला दाखवतेच काय काय. इकडं पडलाय भांडी. इकडं आजची आपली देवपूजा आहे इकडं अशी.
भांडी घासायची आमच्या अजून.
आणि फ्रीज मधलं दाखवते तुम्हाला आता अंडी. का एवढी इकडं एवढी आहेत. फ्रीजचं बटन बंद कोणी केलंय? मला तर असं वाटतंय लय वेळपासून बंद आहे. काही एवढी आणि इकडं एवढी अंडी आहेत. आता उद्या तेवढी खायची, म्हणजे काही एवढी नाही खायची, जेवढी सरदाल तेवढीच खायची. तिकडं लावलाय बल्ब चार्जिंगला, पण तो झालाय चालू, म्हणून दिसतोय लाईट लाईट अख्खी दिसते. आता मच्छर पण लय आहेत. मम्मी म्हणती दरवाजा उघडा.
दरवाजा उघडा आहे ना, दरवाजा लावायचा तर बाहेर पण झोपल्या ते, आम्हीच जाग. आजी पण जुळते तिकडं, तिकडच्या रूममध्ये जाऊन.
हम्म.
शिवचे पप्पा झोपले, आमचाच मायलेकीचा कारभार चाललाय.
मग काय,
आमचा काय कारभार निमिरातपर्यंत म्हणलं तरी चालतं. जर वर्षीच असतं गौराय जवळजवळ आल्या की दिवसभर जायचं राहणार आणि मग संध्याकाळचं आपलं असंच बाहेर पडायचं.
किती दिवस आहेत गावरायांना अजून? आमच्या इथलं पोरांचं मंडळ झाले की करून.
पोरांना पण आजच्या दिवस शाळेत ना आले की आज सोमवार होता, 2 दिवस घरी होते म्हणून केलं नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याला त्याला ज्याचं त्याचं व्याप आहे ना, आपल्याला जसं गौरायांचं आहे तसं.
हम्म.
आमच्या इथं पण सगळीच नाहीत बसत गौराया, कारण आमच्या इथल्या बाया लय उलाशे पण नाही त्या.
हम्म.
कामन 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 मला आहे म्हणजे मला पहिलं लहानपणापासून आमच्या आईच्या हात असत्या, त्यामुळं मला आवडत्यात. मग मीच केलाय कारभार सुरू ह्यो. आमच्यात पहिल्या नव्हत्या.
हा, आमच्यात नव्हत्या बसवत पहिल्या.
हा ना, गौरी गणपती गणपती पण नव्हती बसत, गौराय पण नव्हती बसत, मीच चालू केले.
आणि अ?
हा हा, तू लहान होते तेव्हा गणपती चालू केला आणि शिव लहान होता तेव्हा गौराया चालू केला.
गणपती.
गौरायांचं हे तिसरंच वर्ष आहे आमच्या इथं चालू केलेलं आहे, माझ्या आईकडून मी आणलेल्या.
हा,
आणि आमच्या इथं
पहिल्या वर्षी सिंपल बसवलं, दुसऱ्या वर्षी जरा चांगल्या बसवलेल्या.
सगळं लगेच सामान भेटतं का ग? काय माणूस काय एवढं सगळं एकदमच घेतं का? थोडं थोडं वर्ष एक एक वर्ष वाया वर्ष जास्तच करतं ना जरा. आता हे बारीक केलंय, आता ह्यात गुळ घालून घ्यायचं आहे आणि त्याचं गोळं बनवून ठेवायचं. मग जेव्हा आपल्याला करायचं आहे तेव्हा करायचं. आता 1 किलो तांदूळ आहे, त्याला 3 पावशेर गुळ घालणार आहे मी, कारण दरवेळेस मी असंच बनवते ना.
हम्म.
तर झाले आता थोडंच राहिले. आता हे मिक्सरमधनं काढायचं आणि गोळं बांधायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, झालं.
मग किती दिवस टिकतात ते?
महिनाभर टिकतात मग.
हं. आता किती दिवस राहिले बघ गणपतीला राहिले आजपासनं.
एवढं थोडंसं.
आता राहिलेत गणपतींना मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार 5. आणि गणपती बसल्यावर किती दिवसांनी गौराया बसतात?
मंगळवारी बसायच्या का?
शनिवार 5, 6, 7, 8 दिवस राहिलं. 8 म्हणजे उद्या 8 दिवसा बसणार आहेत ग.
8 दिवस. हो ना, तर ठेवूनच ठेवते, पण कसं असं नशिबात तसं नाही आता
उद्या मंगळवार. एवढा खिसलाय गुळ.
गुळ खिसलाय ना, अर्धा किलोच्या थोडा पुढे गेलाय, पण अजून थोडा खिसायचा आणि बंद करायचं, असं करायचं.
हम्म.
ही गुळ जेवढा मऊ असेल ना तेवढी अनारशी पटकन येते ती. मला पण नव्हती येत पहिली, पण आमच्या इथं लय बाया बनवायच्या ना दिवाळीला, मग मी त्यांचं बघून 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 शिकली. कारण आमच्या आईच्या इकडं पण कोणाला साधत नाहीत, करत नाहीत.
हम्म.
इथं लय बाया करतात आमच्या इथल्या.
खिसती इकडं.
खिसणी लय भारी, त्यामुळं फास फटक्यात झाला.
हम्म.
आणि ते डफरं डिपर असं चिरून खलून टाकला ना, मग त्याचं डफरं डफरं येत्या, त्याच्या अनारशी लागताना येत नाही त्याचं जरा.
तर का इकडं चुरून घेते असं. गुळ खिसून झालाय.
गोळ बनवायच्या. आजीला सुटले आमच्या खाजाच, काय झाले काय माहित, खाजून खाजून बांधीत आल्यात आजीला.
साईडला तरी सरक की जरा.
कशी करत होती नुसती काम सुटली आहे, काय करावं आमच्या आजीला. नाहीतरी पहिल्यापासून मैत्रिणींना असं काय करायचं हसते ते. आमच्या आजीला असंच होतं काहीतरी. दाखव की जरा आजी कशी असते ती. घेतला आता आजीला, आजीचं दुकान खाली. आजीला आमच्या गांगीत येते ते लय मच्छर चावाय चालू होत्या ते. पुन्हा बघा त्या आता.
आजीला काळी दिसते, आजीला नको दाखवायला. आजीच्या तोंडावर मुंग्या चमकतात, काळ काळ आहे ना माग.
आजीला मुंग्या पण लागल्या का काय तुझ्या? आजीचं दुकान काढलंय आता बरं का, औषध गोळ्याचं, गोळ्यात औषध सोडायचं हे करा.
तर इकडं चुरती ना आजीच्या आता डोळ्यात औषध सोडायची फॅशन बघा.
फॅशन आजी काय करते, वर तोंड करते, डोळ्यात औषध सोडते.
लय काळी दिसते आजीचा तोंडावर मुंग्या चमकतात, मुंग्या.
म्हणलं तुझं हे होतंय तवर आपलं.
आजीला खाजवून खाजवून आमच्या मुंग्या चमकायला लागल्या त्या. आमच्या आजीला म्हणलं ना आजी असं करायचं, आजी म्हणते बाई आम्ही नाही केलं कवा, आम्हाला नाही जमत काय.
सोड की, सोड की.
आता खाली उठून बघते थोडस.
एकच टिपका सोडायचा आहे.
आता एक कुठं किती
मग एक खाली वायाला घालवायचं का?
आणि ती याय पाहिजे ना.
आता यायला किती वेळ लागेल? नवीन बाटली आणलेली आत्ता या त्या 8 दिवस नाही झाल्या त्याला.
आहे पण तरी पण.
आत्या बाई, आत्या आत्या.
आत्याबाईंचं हो का असंच आहे मग कोणाच्या आत्याबाईंचं कसं आहे?
अय तुम्ही कसं म्हणता बायका आत्या आणि आत्या.
आत या बाहेर जा. सोडलं का औषध? सोडलं. आता घेतलं डोळं झाकून. आमच्या आजीचं नमाज चालू झाल्यात, कोणा कोणाला बघायच्यात बघा.
चकली मला पण आवडती आणि शिवला पण आवडते.
मैत्रिणींनो, आयतं खाणाराला सगळंच आवडतं. करायचंय त्याला काय आवडत का असेल ते खाईल त्रासाच्या कंटाळ्यानं. आता उद्या परवा 2 दिवस खायचंय ना. कोण म्हणणार बिर्याणी करा, कोण म्हणणार सुक्क करा, कोण म्हणणार पातळ करा.
एक दिवस अंडा बिर्याणी कर आणि एक दिवस आपलं बकऱ्याचं आणू. सगळं व्हायला पाहिजे.
जे करणार आहे ती म्हणणार नसलं तरी चालेल, एवढं शिद्ध करण्यापेक्षा
अरे दोनच दिवस खायचंय, दोनच, फक्त 2 दिवस. काय काय खायचं 2 दिवसात?
सगळं खायचं.
तर चला व्हिडिओ आपला मोठा होत आलाय. ते बनवायचं अनारशाचं.
हो का, असं मळून घेतलंय आपलं, आता फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
तुझ्या अनारशासाठी थांबले मी. झाला पण होय असाच.
झालं की मग. हा झाला गोळा, गुळ किसला गुळान हे मग काय करते, 4-5 पातेल्यात भरून ठेवायचं.
कर बरं गोळा. एवढा एकच करायचा आहे होय.
बारकं बारकं पण बांधतात, पण आता मी नाही बांधत बसणार आहे, असंच ठेवणार आहे फ्रीजमध्ये आणि हे करणार आहे.
हा तरी म्हणलं.
डायरेक्ट करायला घ्यायचं तेव्हाच काढायचं आता.
तर मम्मीला असं वाटतं हे जरा पातळ झालंय,
नाही होत. गुळ आहे, आपण गुळ ही केलाय ना, खिसून घेतल्यामुळे ते पागळतच ना, नंतर नाही येत, सेट होतं व्यवस्थित.
पण नाही झालं. हा फ्रीज मध्ये होतंय बरोबर.
उलट ती निबार ढक्क इतकं होईल तर करायच्या आधी त्याला ही करावं लागेल पार.
हा मळून घ्यायला लागतं लय माझं. मागच्या वर्षी हात दुखून आलं पार.
मग ते पातळ असल्यावर थांबेल का तरी? कसं छान झालं.
मग आता ना गौराई आल्यात ना, मग अभ्यास उरकून घ्यायचा सगळा आधीच.
आता मॅडमनं शिकवायच्या आधीच आमची दीदी उरकून घेणार आहे बघा.
मग आधीच स्वाध्याय लिहून ठेवायचं. मग काय शाळेत ना आलं की आपलं तर चला, व्हिडिओ आपला मोठा होत आलाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
आता माझं भरल्यात हात दोन्ही.
शेअर करा आणि चॅनलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट.
सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आणि छान छान गौरायचं व्हिडिओ पाहायला विसरू नका. असंच पदार्थ करत करत आजीचा दीदीचा हास्य विनोद करत करत आपण रोजचा व्हिडिओ आता सोडत जाऊ उशिरानं. Bye bye.